नमस्कार रसिक श्रोते हो, Katha Amruta या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. हे गाणं ऐकून आपल्या लक्षात आलं असेल की आपण एक खूप छानशी गोष्ट घेऊन येतोय, संसार. म्हणजे संसारामध्ये अनेक गोष्टी घडत असतात, तर आपण संसाराकडं कसं बघितलं पाहिजे त्यासाठी एक खूप छान अशी गोष्ट, अशी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. तर वेदशास्त्र, पुराण आणि संत वाङ्मयामध्ये संसाराच्या वेगवेगळ्या व्याख्या आहेत. संसरती इति संसारः, ज्याच्यात नेहमी परिवर्तन होतं त्यास संसार म्हणतात. शंकराचार्य तर म्हणतात की पुन्हा जन्मास येणे आणि पुन्हा मरणे हे संसाराचे स्वरूप आहे. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, इह संसारे खलु दुस्तारे कृपया पारे पाही मुरारे, भज गोविंदम भज गोविंदम. जसं माऊलीनी सुद्धा संसाराची वेगळी व्याख्या केलेली आहे. उपजणे मरणे म्हणजे संसार नाही, तर तो खरा आहे संसार असं समजणं म्हणजे संसार आहे. तुकोबाराय अगदी खाली येऊन सांगतायत की देह आणि नातेवाईक, इतर नातेवाईक, वस्तू, सर्व जग म्हणजे संसार. ज्यात काही सार आहे असा संभ्रम होणे याचे नाव संसार, की ज्याचा आपल्याला नंतर शीण येतो. सागराचा जसा अंत लागत नाही ना, तसा या संसाराचा अंत लागत नाही. स्वसामर्थ्याने ब्रह्मदेवाला सुद्धा हा भवसागर पार करता आला नाही, म्हणून याला संसार म्हणतात, म्हणून याला सागर म्हणतात. संसार सागर म्हणतो ना आपण, तसं. आणि संसारात ही एक नदी आहे बघा. जसं आपण पाहतो की नदीला दोन तीर असतात, दोन काठ असतात, तसं या संसार रूपी नदीला दोन तीर आहेत.
एका काठाचं नाव आहे, एका तीराचं नाव आहे प्रवृत्ती आणि दुसऱ्या तीराचं नाव आहे निवृत्ती. आता या संसारातून प्रवृत्तीकडून निवृत्तीकडे परमार्थ मार्गानं जायचं असतं. या संसाराला भवरोग असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे बघा ना, कसं आपण जन्माला येतो ना, शरीर अगोदर नव्हतं, नंतर राहणार नाहीये. बायको अगोदर नव्हती, मग शेवटी मागे पुढे होणार. मुले अगोदर नसतात, मरताना असतीलच असे नाही, मध्ये मात्र आहेत. घर शेती अगोदर नसते, नंतर सोडावी लागते. आणि या सर्वापासूनच दुःखच होते असा सर्वांचा अनुभव आहे. जसं माणूस मरताना ह्याच्यात जीव अडकला, त्याच्यात जीव अडकला असं म्हणतो ना, कावळा शिवला नाही, बहुतेक ह्याच्यात जीव अडकला वाटतं. म्हणजेच काय तर हा आपला संसार आपण खरा मानतो, हा, म्हणून आपल्याला दुःख प्राप्त होतं. संत सुद्धा संसार करतातच ना, पण तो खोटा मानून करतात, म्हणून त्यांना दुःख होत नाही. कसं म्हणता समजावून सांगू? ठीक आहे, मग एक कथा सांगते बघा, मग तर लक्षात येईल ना. चला तर, कोल्हापूरचे बरेच लोक मुंबईस गिरणी कामगार आहेत. आता ही थोडीशी पूर्वीची गोष्ट आहे बरं का. हा, तर शेती कमी असल्यामुळे नोकरीशिवाय पर्याय नाही. आणि असाच एक बदली कामगार बैठकीच्या खोलीत राहत होता व खानावळीत जेवत असायचा, खानावळीत जेवायचा. 10 वर्ष नोकरी करत होता तो. मग बायकोनं पत्र पाठवलं की आपण एवढी वर्षे मुंबईत राहतात, पण त्यावेळेला ना मुंबईत जाणं म्हणजे सुद्धा फार खूप आनंदाचं वाटायचं बरं का. मुंबई म्हणजे दुर्मिळ. आजकाल तसं काही आपल्याला वाटत नाही. पटकन आपण ट्रेननी सकाळी जाऊन संध्याकाळी परत रात्री बसून येऊ शकतो, हो ना. तर ती बायको जी आहे ती नवऱ्याला म्हणते की तुम्ही एवढी वर्ष मुंबईला राहताय, मला एकदा घेऊन जावा ना आणि मुंबई दाखवा ना. त्यानं लगेच काय केलं तर एक 11 महिन्याच्या मुदतीची खोली घेतली. करार केला 11 महिन्याच्या मुदतीचा आणि बायकोला बोलवलं. बिचारी ही बायको अडाणी होती. राजा राणीचा संसार चालू झाला. हा कामावरून आल्यानंतर बायकोला रोज एक प्रेक्षणीय स्थळ दाखवायचा. कधी राणीबाग, कधी गिरगाव चौपाटी, कधी गेटवे ऑफ इंडिया, दादरची गर्दी, कधी टिटवाळा, बिर्ला विठ्ठल मंदिर, कधी एखादा मराठी सिनेमा असं दाखवायचा. आणि असे होता होता काय झालं, 10 महिने संपले. तर बायकोला म्हणाला, हे बघ, खोलीची मुदत संपत आलेली आहे आणि तुला गावी जायला लागणार आता. ती म्हणाली, गावी जाते, पण तुम्ही मला एखादा दागिना घेऊन द्यायचा हा, कारण मी तिकडे गावाकडे गेले ना की सगळ्या माझ्या मैत्रिणी शेजारणी पाजारणी विचारतील की नवऱ्यानं काय घेऊन दिलं तुला, तू एवढी अगदी मानानं गेलेलीस, दिमाखात गेलेलीस मुंबईला, नवऱ्यानं तुला काय घेऊन दिलं, असं मला विचारणार. मग झालं काय की बऱ्याच दिवसानं या बायकोनं आपली काहीतरी इच्छा प्रगट केली. नेहमी एरवी ती काही मागायची नाही, त्यामुळं या महाशयांना तिला नकार देता आला नव्हता. पण करणार काय, याच्याकडे पैसाही तेवढा नव्हता. आता डोकं चालवलं पाहिजे असा त्यांना डोकं चालवलं आणि बाजारात जाऊन 50 रुपयाचा खोटा लक्ष्मीहार आणला. अर्थात 4 तोळ्याचा बरं का, <laughs> कारण बायकोला सांगितलं हा 4 तोळ्याचा आहे, पण प्रत्यक्षात 50 रुपयाचा होता. बायकोला तो हार बघितल्यानंतर इतका आनंद झाला की काही सांगू नका. मग मी रात्री सांगते काय, सकाळी दागिना येतो काय? वाह, चाळीतील सर्व बायकांना सांगत सुटली, 4 तोळ्याचा लक्ष्मीहार आणलाय हो यांनी मला. नवरा म्हणाला, उद्या तुला विमानतळ दाखवितो आणि गाडीत बसवतो. दोघे निघाले. तिने मुद्दाम नवी साडी आणि लक्ष्मीहार गळ्यात घातला. तो म्हणाला, मुंबईतील चोर फार हुशार आहेत, ट्रेनमध्ये गळ्यातील दागिना राहणार नाही. ती म्हणाली, मी आपल्या पुढे दागिना घालणार नाही तर काय गावापुढे घालून मिरवू? स्त्रियांनी नवऱ्याच्या खुशी करता शृंगार करावा, गावास दाखवण्यासाठी नाही हो. तो काही बोलला नाही. दोघे लोकल मधून सांताक्रूझला निघाले. गाडीत गर्दी होती, ठरल्याप्रमाणे होतीच गर्दी, आणि बाई अडाणी असल्यामुळे दोघेही पुरुषांच्या डब्यात शिरले. सांताक्रूझ स्टेशनला उतरल्यानंतर बाईने गळ्यात पाहिले तर लक्ष्मीहार गायब झाला होता. बाप रे!
4 तोळ्याचा लक्ष्मी हार कुणीतरी मारला, चोरला. त्यामुळं तिला अतिशय दुःख झालं आणि तिला चक्कर आली. ती फलाटावर पडली. नवऱ्याने थंड पाणी मारले, तोंडावर शिंपडले. ती शुद्धीवर आली व ट्रेन खाली जीव द्यायला निघाली. त्याने तिला अडवलं. तिची ती ही अवस्था पाहून तो थोडा गालक हसला. ती म्हणाली, तुम्ही म्हणत होता दागिना घालू नको, मी घातला. 4 तोळे नुकसान म्हणजे 20,000. अहो, आजचा दर विचार करू नका बर का, आता 4 तोळे म्हणजे 4 लाख. पण ती पूर्वीची थोडी गोष्ट असल्यामुळं 4 तोळे नुकसान म्हणजे 20,000. एवढे नुकसान झाले तरी तुम्ही खुशाल हसत हसत आहात. मला वाटले तुम्ही मला माराल. तो म्हणाला, जाऊ दे, तो हार फक्त 50 रुपयाचा होता. हे ऐकल्याबरोबर ती गप्प झाली. याच्याकरता की ती दागिना खरा समजत होती म्हणून बेशुद्ध झाली आणि हार खोटा होता. आणि हा मात्र काय झालं, हार खोटा होता म्हणून हा हसला. तसंच आपण संसार खरा समजतो म्हणून आपल्याला दुःख होतो, पण साधू मात्र संसार खोटा समजून करतात म्हणून आनंदी असतात. संतांनी तेच सांगितलेलं आहे की आळवावरचं पाणी कसं असतं, आळवाच्या पानावर पाणी असतं, पटकन निसटून बसतं, पडतं खालती, होय ना, चिकटत नाही त्याला. जसं आंब्यातली कोय असती तर आंब्यातला आपण आता आमरस करतो ना, किती आपण धुवून काढलं तरी त्याच्यामध्ये थोडा तरी गर राहतोच. तसा आपण संसार करतो. संसार अगदी आपल्याला चिकटलेला असतो. तर कसं राहिलं पाहिजे, चिक्कू मधली बी आहे बघा, चटकन निसटून जाते, त्याला कुठलाही गर चिकटत नाही. तसं आपण संसार करायचा आहे, पण अगदी अलिप्त राहून करायचा आहे. हे समजावून सांगण्यासाठी, पटवून सांगण्यासाठी ही एक गोष्ट आपल्याला सांगितली. कशी वाटली नक्की सांगा, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. तर या माझ्या Katha Amruta या चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. ओके, तोपर्यंत आपण इथंच एक छोटासा अल्पविराम घेऊया आणि उद्याच्या भागामध्ये परत भेटूया नवीन गोष्ट घेऊन, नवीन कथा घेऊन. तोपर्यंत बाय बाय.